महाराष्ट्रातल्या एमआयएमच्या एकमेव खासदाराला अर्थात छत्रपती संभाजीनगरचे विद्यमान खासदार इम्तियाज जलील यांना पाडण्यासाठी भाजपनं ऐन निवडणुकीच्या काही तास आधी मोठा गेम खेळलाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये बहुरंगी लढत होती. बड्या नेत्यांची प्रतिष्ठा इथं पणाला लागली आणि यात भाजपनं गुगली टाकल्यानं महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरेंना मोठा झटका बसणार असल्याची चर्चा आहे. पण भाजपचा हा गेम नक्की आहे तरी काय? याचा फटका भुमरेंना बसणार का? भाजपच्या खेळीनं जलीलांचा खरंच गेम होणार का? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. शिवसेनेचा बालेकिल्ला अशी ओळख असणाऱ्या छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाला लोकसभेच्या रिंगणात नवख्या असणाऱ्या एमआयएमच्या इम्तियाज जलीलांनी सुरुंग लावला होता. आता हाच बालेकिल्ला परत मिळवण्यासाठी शिवसेनेचा आटापिटा सुरू आहे आणि यासाठी शिवसेनेचे दोन्ही गट मैदानात उतरलेत, पण एकमेकांच्या विरोधात. शिवाय एमआयएमनं त्यांचे विद्यमान खासदार इम्तियाज जलीलांनाच पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरातली यंदाची निवडणूक ही प्रतिष्ठेची बनली आहे. आता या मतदारसंघात कुणाची ताकद जास्त पाहायला मिळते हे पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात कन्नड, छत्रपती संभाजीनगर मध्य, छत्रपती संभाजीनगर पश्चिम, छत्रपती संभाजीनगर पूर्व, गंगापूर आणि वैजापूर या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. आता छत्रपती संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघातून अतुल सावे आणि गंगापूर विधानसभा मतदारसंघातून प्रशांत बंब हे दोन भाजपचे आमदार आहेत. तर छत्रपती संभाजीनगर मध्यमधून प्रदीप जयस्वाल, छत्रपती संभाजीनगर पश्चिम मधून संजय शिरसाट आणि वैजापूर विधानसभा मतदारसंघातून रमेश बोरनारे हे आमदार आहेत, जे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत आहेत. तर कन्नड विधानसभा मतदारसंघातले आमदार उदयसिंग राजपूत हे ठाकरे गटात आहेत. आता सहा पैकी पाच विधानसभा मतदारसंघात महायुतीचं वर्चस्व आहे, त्यामुळे साहजिकच कागदावरती इथं महायुतीची ताकद जास्त पाहायला मिळते. मात्र असं असलं तरी छत्रपती संभाजीनगर मतदारसंघातून एमआयएम पक्षाचे इम्तियाज जलील हे सध्या खासदार आहेत आणि सध्याच्या घडीला छत्रपती संभाजीनगर मधली एमआयएमची ताकद ही वाढतीये. त्यात गेल्या निवडणुकातली परिस्थिती बघता इम्तियाज जलील हे यंदाही बाजी मारू शकतात अशी चर्चा आहे. दोन हजार एकोणीस सालच्या लोकसभा निवडणुकातल्या मतदानावर नजर टाकली तर इम्तियाज जलील यांना मिळालेली मतं होती तीन लाख एकोणनव्वद हजार बेचाळीस आणि त्यांच्या मतांची टक्केवारी होती ती बत्तीस पॉईंट सत्तेचाळीस. तर दुसरीकडे भाजप सेनेच्या युतीतून शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांना मिळाली होती तीन लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे पन्नास मतं आणि त्यांच्या मतांची टक्केवारी होती ती बत्तीस पॉईंट नऊ. एकूणच काय तर इम्तियाज जलील हे अवघ्या चार हजार चारशे ब्याण्णव अशा निसटत्या मतांनी विजयी झाले होते आणि यावेळी तिसऱ्या नंबरची मतं मिळाली होती ती अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांना.
हर्षवर्धन जाधव यांना दोन लाख त्र्याऐंशी हजार सातशे अठ्ठ्याण्णव अर्थात तेवीस पॉईंट अडुसष्ट टक्के इतकी मतं पडली होती. अर्थात ही आकडेवारी बघता खैरेंना मिळणारी मतं ही जाधवांकडे वळली गेली आणि याचा सरळ सरळ फायदा हा जलीलांना झाला होता. आणि यंदाच्या निवडणुकातही असंच काहीसं चित्र पाहायला मिळू शकतं, कारण सध्याच्या घडीला shivsena फुटलेली आहे. शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून चार टर्म खासदार राहिलेल्या चंद्रकांत खैरेंना उमेदवारी देण्यात आली आहे, तर शिवसेनेच्या शिंदे गटाकडून पैठणचे आमदार संदीपान भुमरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. एमआयएमनं विद्यमान खासदार इम्तियाज जलील यांना दुसऱ्यांदा संधी दिली आहे. शिवाय गेल्या निवडणुकात किंगमेकर ठरलेले हर्षवर्धन जाधव यंदाही अपक्ष मैदानात उतरले. त्यात गेल्या वेळी एमआयएम सोबत असणाऱ्या vanchitनं यंदा त्यांच्या विरोधात उमेदवार दिलाय. आता गेल्या वेळी हर्षवर्धन जाधवांच्या उमेदवारीमुळे खैरेंची मतं फुटली होती आणि याचा फायदा हा जलीलांना झाला होता. आता यंदा हर्षवर्धन जाधव तर मैदानात आहेतच, पण shivsena फुटल्यानं छत्रपती संभाजीनगरात shivsena विरुद्ध shivsena असा सामनाही रंगणार आहे. इथं शिवसेनेची पारंपरिक मतं तर फुटणारच, शिवाय हिंदुत्ववादी मतांचं विभाजन होणार हेही नक्की. पण दुसऱ्या बाजूला मुस्लिम समाजाची एक गठ्ठा मतं ही जलीलांना मिळू शकतात. त्यामुळे यंदाही मतविभाजनाचा फायदा हा जलीलांना होऊ शकतो आणि हाच धोका ओळखून भाजपनं इथं गुगली टाकली आहे. तर आपण आत्ता म्हणालो त्याप्रमाणे दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत चंद्रकांत खैरे विरुद्ध इम्तियाज जलील विरुद्ध हर्षवर्धन जाधव अशी तिरंगी लढत झाली आणि त्यात जलील विजयी झाले होते. यंदाही तसं होईल याची भीती भाजपच्या नेत्यांकडून व्यक्त केली जाते. छत्रपती संभाजीनगरच्या जागेसाठी भाजप आग्रही होतं. अगदी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे देखील छत्रपती संभाजीनगरात येऊन गेले आणि ही जागा भाजप लढवणार असल्याचे संकेत त्यांच्याकडून देण्यात आले होते. भाजपच्या अंतर्गत सर्वेनुसार संदीपान भुमरे हे पराभूत होतील असं म्हणण्यात येत होतं, तरी देखील शिंदे गटाकडून भुमरेंना उमेदवारी देण्यात आली. आता भुमरे विरुद्ध खैरे यांच्या लढतीत जलील निवडून येतील अशी भीती भाजपच्या स्थानिक नेत्यांना वाटतीये. आता जलील निवडून येऊ नये त्यासाठी भाजपकडून सर्वतोपरी प्रयत्न होत असल्याचं चित्र आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरात जलीलांना पराभूत करायचं असेल तर भाजप चंद्रकांत खैरेंना गुप्त मदत करण्याची गुगली इथं टाकू शकतं. या खेळीनं जलीलांना धोबीपछाड मिळेल की नाही हा पुढचा प्रश्न, पण याचा थेट फटका हा संदीपान भुमरेंना बसू शकतो. छत्रपती संभाजीनगरात अनेक उमेदवार रिंगणात असले तरी इथं shivsena विरुद्ध shivsena अशी लढत होत असल्यानं आणि त्यात हा मतदारसंघ म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला असल्यानं ही जागा प्रतिष्ठेची आहे. ग्राउंड लेवलला विचार केला तर भुमरेंचा शहरात आणि गावखेड्यात प्रभाव कमी आहे, पण भाजपचा पारंपरिक मतदार असलेल्या ओबीसी समाजामुळे भुमरेंना मोठी मतं मिळतील अशी अपेक्षा आहे. मात्र दुसरीकडे संदीपान भुमरे हे मराठा असल्यानं आणि भाजप नेते भागवत कराड यांना लोकसभेतली उमेदवारी न दिल्यानं ओबीसी समाज काहीसा नाराज असल्याचं चित्र आहे. दुसरीकडे विनोद पाटील हे खैरेंना मदत करत असल्याची मोठी चर्चा आहे. त्या जलीलांच्या पराभवासाठी भाजपनं पडदा आडून खैरेंना मदत केली तर मात्र भुमरेंचा विजयी मार्ग कठीण असल्याचं चित्र आहे.
यातही हर्षवर्धन जाधवांची अपक्ष उमेदवारी, जरांगे फॅक्टर या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या तर भाजपनं खैरेंना मदत केली तरी छत्रपती संभाजीनगरात हिंदुत्ववादी मतं फुटण्याचा धोका अजूनही आहे. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं? छत्रपती संभाजीनगरचा पुढचा खासदार कोण असेल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.